लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number 8329561698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
छत्रपती शिवाजी महाराज परिसर स्वच्छ ठेवण्याची अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेची मागणी. तहसीलदार कचेरी व राजाराम बापू नाट्यगृह समोरील पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बरेच वर्षे वाहतुकीची अडचण आहे. त्या ठिकाणी चारचाकी तसेच दुचाकी पार्किंग केले जातात. आंबेडकरी चळवळीमधील मोर्चे, आंदोलने, विविध कार्यक्रम हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर केले जातात. पण त्या ठिकाणी वाहनांची पार्किंग होत असल्यामुळे समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. सदर गोष्टीची गांभीर्याने नोंद घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर नो पार्किंग झोन असताना सुद्धा येथे वाहने पार्किंग केले जातात. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. याला सर्वस्वी इस्लामपूर नगर परिषद जबाबदार आहे. पर्यायी जागा म्हणून तहसीलदार कार्यालयाच्या खालील जागा तसेच राजाराम बापू नाट्यगृह भागात जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेने आज मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हणले आहे की गुरुवार व रविवार या आठवडी बाजारा दिवशी सदर पार्किंग झोन बोर्डच्या समोर वाहने लावली जातात. या दिवशी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, अशी ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष पिराजी निवृत्ती थोरवडे, बापूराव बडेकर, सानउला बावचकर, रणजित कांबळे उपस्थित होते.
जय शिवराय, जय भीम. मी पिराजी निवृत्ती थोरवडे, अखिल भारतीय स्वाभिमानी सेना अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही मुख्याधिकारी साहेबांनी एक निवेदन दिलं आहे की गेले 6 महिन्यापूर्वी आम्ही एक निवेदन दिलं होतं की नो पार्किंग झोन व्हावा दोन्ही पुतळ्यांच्या समोर. तर नो पार्किंग झोन झाला, परंतु आज गुरुवार रविवारच्या बाजार दिवशी जे गाड्या लागतात तिथं एक कर्मचारी नेमणूक करावी असे अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेची मागणी आहे आणि त्या तसे संदर्भातलं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर तिथं कर्मचारी उपलब्ध करावा.
जय भीम, जय शिवराय. मी सनाला बावस्कर. आज आमचे संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय स्वाभिमानी संघटना तर आमच्या संस्थापक अध्यक्षांनी आज जे निवेदन दिलं आहे तहसीलदार आयुक्त साहेबांना, की त्याच्यात मागणी आम्ही अशी केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथं गेले 6 महिन्यापासून नो पार्किंगचा हा जो झोन महापालिकेनं तयार केलेला होता, पण आज तिथं तुम्ही जाऊन तिथं बघू शकताय, कचऱ्याचं तिथं फार मोठं साम्राज्य आहे. नो पार्किंगमध्ये गाड्या वारंवार लागतात. गाडीवरनं माणूस उतरल्याबरोबर तोंडात मावा खाऊन पहिला पिचकारी मारतो आणि मग गाडीवरनं उतरून मग ते पुढं तुझ्या कामासाठी जातो या. तर आमची मागणी अशी आहे की या दोन्ही पुतळ्याचे जे संरक्षण आहे, जिथं जी स्वच्छता व्हायला पाहिजे, जिथं जी देखरेख व्हायला पाहिजे, ते महापालिकेचं पूर्णपणे ते दुर्लक्ष चालू लक्षात ठेवा. तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून तिथं महापालिकेचे कर्मचारी व पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा ट्रॅफिक डिपार्टमेंट असू दे, महापालिकेने व पोलीस ट्रॅफिक डिपार्टमेंटने नो पार्किंगमध्ये ज्या गाड्या लागत असतील त्या गाड्यावर त्यांनी काय असेल ते कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर अतिरिक्त दंड असू दे किंवा पावती त्यांनी काय असेल ते फाडून त्याच्यावर आळा बसावा, हे आम्ही त्यांना निवेदनद्वारे कळवलेलं आहे.